मोकाट जनावरांमुळे अपघात होतात आणि त्यांची चोरी देखील होत असल्याने खालापूर पोलिसांची कारवाई. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरती जनावरांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. त्यातच त्यांची चोरी देखील होत असल्याने जनावरे त्यांच्या मालकांवर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. अपघात आणि गुरांची चोरी यांना आळा बसावा म्हणून खालापूर पोलीस ठाणे यांच्यामार्फत जनजागृती करण्यात येत आहे. गाव, वाड्या, वस्त्या या ठिकाणी जाऊन जनावरे मालक व शेतकरी यांना आपली जनावरे गोठ्यात बांधण्यास सांगून तशी दवंडी दिली जात आहे. जनावरे मालक शेतीचे कामे संपले की बैल मोकाट सोडतात, तर गायी दूध देण्याचं बंद झाल्यावर तिलाही मोकाट सोडतात. यामुळे ही जनावरे मुंबई, पुणे जुन्या रस्त्यावर असणाऱ्या हॉटेल या ठिकाणी येऊन त्यांनी टाकलेले अन्न, भाजीपाला खाण्यासाठी येतात. शेतकरी त्यांच्या शेतात देखील गेल्याने तिथेही नुकसान होतंय आणि हे मोकाट जनावरे पाहून त्यांची चोरी देखील होत आहे. जनावरांचा अपघात घडल्यावर मालक हजर होतात, तर चोरी झाली की पोलीस आठवतात, अशी अवस्था झाली आहे. नुकताच एक मोठा अपघात झाला आहे. खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मोकाट जनावरे यांच्यामुळे अपघात घडल्यास त्यांच्यावरच कारवाई करण्याची दवंडी पिटली आहे. सध्या दवंडीमार्फत जनजागृती करण्यात येत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.